गडकरांच्या मैदानातला गट क्रमांक पस्तीस सुटला आणि पस्तीस मध्ये लढत चालू आहे चौघांच्या. पंचेचाळीस सज्ज राहायचं आहे. कोण होणार सेमीला पात्र? ड्रायव्हर ड्रायव्हर बैला भालांच्या मध्ये लढत चालू आहे. सगळ्यांचा आज कस पणाला आहे. अतिशय सुंदर. गट क्रमांक पस्तीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावली गाडी स्वरांजली पवार कळडोन, आरव सचिन माळवे जरे ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचा त्यावर बसणाऱ्या आखू ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. अमोलदाजी आसाम वैभव कदम विटा या ठिकाणी विटेकरांचा चेंडू पळाला आणि त्या जोडीला गाठ्या पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. शहाऐंशी झिरो बत्तीस लांब लचक उत्साहाचं कांडा आकुडा रामसिंगकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचा आकुडावरचा हार्दिक अभिनंदन त्याबद्दल या ठिकाणी.